मम्मी काय आणलं?
ये लाई रे बाबा होळीचं.
का होळीचं?
होळीचंही आणलं, देवाचंही आणलं. बघ मी काय काय आणलं तुला दाखवू का?
दाखव. हो.
यार
काय काय आणलं?
देखील आहे.
काय
आई ग, मी थकली रे बाबू, मी थकली रे. होळी का दाखव. थांब ना. आवाज आवाज येतो.
कुठून इथून?
वा छान. हे डोकं नको दुखो. आणि हे बघ, हे आहे,
एक हे काय आहे?
हे आहे कॅप.
तीनशे मध्ये गेलो तर इतका सर्व आणला?
हम्म
चल करू.
चांगलं. काढ फोटो, काढ फोटो काढ ना, आपल्या युट्यूब फॅमिलीला दिसली पाहिजे ना. कसा रे तू? कसा दिसतो हे? हे आणलं, हे पोंगे आणले, हे कॅप दोन आहे,
बाजू दोन आहे. मला तर दिसत आहे.
दोन आहे कॅप. एक तुझ्यासाठी आणली, एक युक्तीसाठी आणली, माझ्या नातींसाठी पण एक आणली आहे.
हा.
हा हे बघा. आणि हे टुंगी आहे की नाही?
हे पण आहे का?
हा झालं.
बापरे.
ही मयूरसाठी आणली पिचकारी. मयूरसाठी दरवर्षी आणते, हे दरवर्षी आणते हे पिचकारी बघा, स्नायपर.
ट्रेन. स्नायपर. स्नायपर नाही, पॅन्थर.
ही एक पिचकारी आणली छोटी, दाखवते मी तुम्हाला.
धाव धाव धाव.
ही आधी घेण्यात आली आणि नंतर मग मी दुसरी पण घेतली एक. हे बघा, खूप स्वस्त पडली. स्वस्त म्हणजे फुकट नाही पडली, पण स्वस्त पडली. आणि ही एक घेतली, ही पण एक पिचकारी घेतली बघा. बंद केला?
नाही.
हा, एक
स्टार्ट स्टार्ट.
हे एक मयूरसाठी आणली, एक माझ्या नातींसाठी आणली छोटी. ठीक आहे, दोन.
कोणता? हे कोणातली आहे?
ही मयूरसाठी आणली, ठीक आहे.
हे
ही माझ्या नातींसाठी आणली. एकच नातीन आहे मला सध्या. ही कोणाला आवडेल ते घेईल, म्हणजे मयूरला आवडेल तर मयूर घेईल, नाही तर माझी नातीन घेणार. ठीक आहे.
दाखव पैसे.
झालं रे बाबा, झालं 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 झालं, अरे झालं रे. ही पण आहे, ही वॉटर बॅग आहे लहान मुलांसाठी, पाणी भरून म्हणजे रंग भरून उडवायला. ही पण आणली.
एक मिनिट, एक वेळा बाजून पाहू दोन. हा ठीक आहे, एक मिनिट.
हे काय आहे रे? हे माहिती का ना,
बलून बलून.
बलून. ही बलून्स असे आणले,
आणि
पाण्याचे बलून.
ठीक आहे.
नको काढू ना.
सोले पण पाहू आज.
हे असे बलूनचे हे आणले. हे नळाखाली लावायचे पूर्ण बॉल्स.
कसा आहे? हे असं हे लागतं.
हा कसं लावा लागते, ठीक आहे ना, माहीत आहे मला.
घ्या.
याचं कुठे एकच राहते वाटतं त्याच्यात.
एकच आहे. मागच्या वर्षीचे पण आहे.
हे असं आहे, हे नळाखाली लावायचं आणि मग याच्यामध्ये फुगे फुगल्या जातील आणि मग ते काढून घ्यायचं.
नाही, पकडून
ठीक आहे.
हे बघ असे असे बघा.
हे लक्ष्मण रेखा पण आणल्या
तीन तीन काऊन?
तीन. हे देवासाठी ऊद, राळ आणि ऊद राहते ह्या वाट्यांमध्ये. हे सेंधे मीठ, आता मी हे करणार आहे ना चिप्स, त्याच्यासाठी हे सेंधे मीठ आणलं. हे जिरं, दही मिरच्यासाठी जिरं लागेल म्हणून हे जिरं पण आणलं मी. ही गाठी ही माझ्या नातींसाठी आणली मी, मोठी गाठी आहे, एकच आहे,
एक मिनिट.
एक किलोची एक. ही मयूरसाठी आणि देवांसाठी आणली ही गाठी. हे खाण्याचा सोडा, हे देवाचं कापूर, अगरबत्ती, हे कापूर आणि हळद कुंकू हे भरायला हे वाट्या आणल्या, असे म्हणजे डबे आणले. ठीक आहे. याच्यामध्ये हे लहान आहे आणि हे थोडे मोठे आहे, हे मोठे आहे. आधीचे होते माझ्याकडे पण ते ना नको खोलू नको, आधीचे पण होते माझ्याकडे पण ते थोडेसे व्हाईट नसताना आता थोडेसे कलरचे झालेले आहे, खराब झालेले आहे ते, तर हे आता दुसरे आणलेले आहे मी. अशी माझी खरेदी आहे. परत मी देवासाठी म्हणजे होळीसाठी, होळी फक्त आपलाच सण नसते, हे देवाचा कृष्ण देवाचा पण सण असतो. कारण तुम्ही इथे पाहिलं असेल देव पण होळी खेळतात. हे दे कन्हैयाचे कपडे आहे, ठीक आहे, हे असे फोल्डिंगवाले. हे वाती, वाती संपलेल्या होत्या, थोड्याच होत्या माझ्याकडे, म्हणून ह्या वाती पण आणल्या मी. हे देवाचं मुकुट, तुम्हाला मुकुट दाखवते मी. हे फोल्डिंग लावायला हे देवाचे डोळे, कृष्ण देवाचे डोळे, कन्हैया राहते ना छोटा कान्हा, त्याचे डोळे आहे. मी तुम्हाला लावून पण दाखवते याला. मग आणतो देव कृष्णदेव आण बरं.
आता ते
अरे आण, डबल आहे, आण आण ना. हो काही नाही, चांगलं.
हे झाली नाही
हे कृष्णदेवाचे डोळे आहे. दाखव का?
हार निघाला होता.
हा
हार नाही हार हार.
फेवी फेवी क्विकने लावा लागेल, हे लागते. कशाने लावून लावायला लागते का हे?
हो. वेल गेल पाटाल येईल. जाऊ.
ते लागणार नाही माझं, मग लावते मी हे. हे नाही, हे नंतर लावते मी कोणी घेते. ठीक आहे. हे देवाला बसायला पण पाट, हे पाट पण खराब झालं होतं माझ्याकडलं. सिल्वरचं पाट होतं माझ्याकडलं आणि ते खराब झालेलं होतं, ते गोल्डनचं घेतलं मी आता. ते बरोबर ठेवते ना डोळे. हे पाट पण घेतलं. तू बाजूला ना थोडंसं सरक ना तिकडे.
सॉरी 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 सॉरी.
हे मोठ्या लक्ष्मी मूर्तीला दरवर्षी घेत असते मी, होळी आणि दिवाळीमध्ये तर देवांना कपडे घेत असते मी. कारण जसं आपण वर्षातून दोनदा तरी कमीत कमी कपडे घेतो, तसं तर आपण भरपूर वेळा घेतो, म्हणून देवासाठी कमीत कमी दोनदा तरी घ्यायचं. हे देवाचं आहे मोठ्या लक्ष्मीचं, हे घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरची ही ओढणी आहे घागऱ्यावरची. ठीक आहे. हे मुकुट, मुकुट तर खूपच सुंदर आहे. बघा मी तुम्हाला दाखवते मुकुट, स्टोनचं मुकुट आहे हे बघा, खूप सुंदर असं मुकुट आहे हे. आणि तसंच मी कृष्णाचं म्हणजे कन्हैयाचं पण मुकुट आणलेलं आहे. हे पण हे गणपतीचं आहे मुकुट. हा गणपतीची मोठी मूर्ती आहे माझ्याकडे, त्याचं मुकुट आहे हे. अजून हे पाट तुम्ही पाहिलंच आहे. हे सिंहासन बसण्यासाठी असतं, देवाला देवघरामध्ये ठेवायचं.
दोन.
आणि आमच्या मयूरला देवाचं तर खूप वेळ आहे बाबा, खूप म्हणजे खूपच वेळ आहे त्याला. देवाची पूजा करणे, नीटनेटकं करणे, फोटो पुसणे, स्वच्छ करणे, देवघर साफ करणे, हे खूप आहे त्याच्यामध्ये. अंगण खूप आहे त्याला ह्या सगळ्या गोष्टीची. हा पण आहे, हे दोन आणले मी, हे बघा.
दाखव बाळा.
काढ ना.
हे पण एक आणलं आणि हे पण आणलं. कन्हैयाचे हे दोन कपडे अजून आहे वेगवेगळ्या कलरचे होळी खेळणारे कपडे. याच्यावर लिहिलेलं आहे होळी म्हणून. हे एक कन्हैयाचं मुकुट आहे बघा, हे पण खूप सुंदर आहे. हे कन्हैयाचं मुकुट आहे आणि मला पण आवडतं हे सगळं आणायला आणि देवाला वाहायला सणावाराला जसं आपण असतो. हे पण हार आहे. टूट गया ना रे ये मनी
वो एक्स्ट्रा वाली है.
साइड के टूट गए बाबा, चिपक गए थे, ये चिपका वाला नहीं
एक्स्ट्रा वाली है ये.
ये पिन में से थोड़ी जबरदस्ती निकाला. हे आहे एक हार आणलं हे.
नहीं, थोड़ा सा
ठीक आहे.
वो जो टूट जाता था ना, तो और एक्स्ट्रा नहीं थे क्या, वो वाले एक ये है.
हे पण एक हार आहे. हा कन्हैयाचा हार आहे, बघा कसा दिसतो.
इसको हटा दूँ.
आणि हे कन्हैयाचे कपडे आहे, हे पण आणलं. शायनिंगचे पण असणं गरजेचं आहे. अजून दाखवू. हे बसायला सिंहासन, हे आहे कन्हैयाचं सिंहासन आणि सगळ्या देवांचं. आणि माझ्याकडे नेहमी असते, सगळ्या देवाचं मी नेहमी आणते सिंहासन, मला ते काही नवीन नाही वाटत. हे पण एक सिंहासन आहे, त्यामुळे हे देवघरामध्ये ठेवायला हे पण छान वाटलं मला. बघा कसं वाटलं तुम्हाला, कसं वाटतंय ते तुम्ही सांगा नक्कीच. हे बघा, ही सगळी माझी अशी होळीची खरेदी झाली. हे पळानं पळा नव्हता माझ्याकडे, म्हणजे होता तो सगळा गुंडाळल्यासारखा झालेला होता थोडासा, तर हा फळा आणला आहे. इथून निघते रे बाळा.
ते ठेवा पैसा वाला नवीन.
मला बरंही नाही आहे. मयूर ट्युशनला गेलेला होता. तर अशी झाली माझी खरेदी. खरेदी तर माझी नेहमीच होत राहते, त्यात काही नवीन नाही आहे. पण आता तुम्ही लोक माझ्यासोबत जुळलेले आहे, तर मग मी माझ्या जीवनाचं जे काही राहतं ते तुम्हाला दाखवल्याशिवाय राहावंसं नाही वाटत मला. म्हणून मी हे आहे पाच याचं छान निघतं याच्याने, पेन्सिल कचरा चांगला निघतो याच्याने. तर हे आणलं.
Just
भाजीचं पण आणलं. आता भाजीचं काय काय आणलं मी तुम्हाला दाखवते बघा. दाखव रे बाळा.
Oh boy.
अजून आलूचे चिप्सचे आलू आणायचे आहे, मिरच्या आणायच्या आहे, दही मिरच्याचे, पालक दहा रुपयाला फक्त जोडी, हे दहा रुपयाला जोडी.
हे फुलकोबी वीस रुपयाला, एवढी मला लागत पण नाही, पण काय करणार आहे आता, लागत तर नाही, पण आता काय छोटीशी तरी किती भेटणार आहे. आणि मला या भाजीवाल्यांसोबत जास्त भावताव करायला आवडत नाही, मी काही करत नाही. कसं आहे ना, शेतीमधलं पिकलेलं काही लोकांचं असतं, काही लोकांचं जीवन व्यापनच त्याच्यावर असते, त्याच्यामुळे मी या लोकांसोबत जास्त भावबाजी करत नाही, माझ्या डोक्याला पटत नाही. फुलकोबी पण घेतलं मी. अजून कोथिंबीर, <coughs> चवळीची भाजी आवड होती मला खायची आणि मी यावेळेला खाल्लीच नाही, म्हणून मी चवळीची भाजी, <coughs> कोथिंबीर छान हिरवी हिरवी कोथिंबीर आहे, स्मे वास पण खूप सुंदर येतो आहे, धण्यासारखा एकदम वास येतो आहे मस्त. आणि हिरवी मिरची, हे सगळं घराला लागणारं साहित्य. टमाटर, टमाटर तर स्वस्त झालेले आहे, वीस रुपये किलो, तीस रुपये किलो, हे पंचवीस रुपये किलो आणले मी.
तंदूर. तुमचा
तर एवढं सगळं आणलेलं आहे. तुम्हाला माझी खरेदी कशी वाटली तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मग आपले व्हिडिओ येत नाही आहे भरपूर दिवस झाले, त्याचं कारण एवढं आहे की मयूरचा अभ्यास पण आहे आणि दुसरी गोष्ट मोबाईलमध्ये आजकाल सगळं पाठवलं जातं, मोबाईलमुळे अभ्यास होतो. काही काही पेपर सेट तर मोबाईलवरूनच येत आहे आणि गुगलवर सर्च करूनही मोबाईल हे काढावं लागतो आपल्याला. तर त्याच्यामुळे काय होतं ना, मोबाईल माझा बिझी असतो, माझ्याकडे एकच मोबाईल आहे, तुम्ही समजू शकता. त्यातल्या त्यात काय आहे ना की मयूरचा अभ्यास राहतो आणि मला बरं पण नाही आहे, तीन दिवस झाले मी खूप आजारी आहे, पण तरी पण खरेदी करायला गेली कारण खूप गर्दी होऊन जाते मग. आणि आता खरेदी करायला तिथे जागा तरी मिळते, तुम्ही हे तीन चार दिवसानंतर जाल किंवा दोन तीन दिवसानंतर तर अजिबात जागा मिळणार नाही, कारण सगळे होलसेलवाले इतवारीला येतात आणि होलसेलरचे दुकानं तिथे भरपूर आहे, त्याच्यामुळे कुठल्याही वस्तू बघून न घेता येतं. आणि आता थोडंसं दोन दिवसाच्या आधी गेलं की थोडंसं घेता येतं बघून. तर असं सगळी माझी खरेदी झाली आहे. तुम्हाला माझी खरेदी कशी वाटली तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद. Bye bye.